नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात नारळी पौर्णिमा विशेष मोजून फक्त अर्ध्या तासात बनणारी गूळ व साखरेची ओल्या नारळाची बर्फी कशी बनवायची. बिन पाकाची ही बर्फी कमी वेळेमध्ये बनवून तयार होईल. रक्षाबंधनाच्या दिवशी अगदी झटपट ही बर्फी बनवू शकता. घरच्याच साहित्यात तयार होणारी ही बर्फी लहान मुले सुद्धा खूप आवडीने खातील. दिसायला सुद्धा सुंदर दिसते आणि चवीला तर अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला ज्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये बर्फी सेट करायची त्या ताटाला किंवा ट्रेला तूप लावून घ्यायचं. इथे मी ट्रे घेतलेला आहे, तुपाऐवजी यामध्ये बेकिंग पेपर ठेवलेला आहे. आता सुरुवातीला आपण साखर घालून ही बर्फी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचाभर तूप गरम करून घेतलं. यामध्ये दीड कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. नारळ खोवून सुद्धा घेऊ शकता किंवा मिक्सरला हे बारीक करून याचा चव काढून घेऊ शकता. तुपावरती एक मिनिटभर फक्त हे परतून घ्यायचं. यातला थोडासा ओलसरपणा आपल्याला कमी करायचा आहे. जास्त कोरडं होईपर्यंत आपल्याला हे परतायचं नाही, थोडासा ओलसरपणा तसाच ठेवायचा आहे. तर फक्त मिनिटभर हे मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं आहे. उकळून थंड झालेलंच हे दूध आहे. दूध यामध्ये घातल्यामुळे काय होतं, साखर व्यवस्थित यामध्ये विरघळली जाते. तीन ते चार मिनिटे ह्या नारळाचा चव दुधामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे. यामुळे बर्फीला बाइंडिंगसुद्धा चांगलं येतं आणि चवीला सुद्धा मस्त बनते. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. ज्या वाटीने नारळाचा चव घेतलेला होता त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घातलेली आहे. यामध्ये दूध असल्यामुळे साखर विरघळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. दूध न वापरता साखर मिक्स करून घेतली तर ती व्यवस्थित विरघळत नाही आणि बर्फी खाताना साखरेचा कचकचपणा त्यामध्ये जाणवतो. साखर विरघळल्यानंतर यामध्ये पाव कप मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर चाळून घेतलेली आहे म्हणजे यामध्ये छोट्या छोट्या गाठीसुद्धा होणार नाहीत. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याला बाइंडिंग चांगलं येण्यासाठी आणि चवीला थोड्याशा पेढ्यासारख्या लागण्यासाठी थोडीशी मी ॲड केलेली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. आता हे शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पाच ते सहा मिनिटातच याचा असा घट्टसर गोळा बनवून तयार होतो. यामध्ये फ्लेवरसाठी थोडीशी वेलची पूड आणि जायफळाची पूड ॲड केलेली आहे. चांगलं मिक्स करून घेतलं. रक्षाबंधन दिवशी अगदी झटपट काहीतरी गोड बनवायचं असेल तर हा खूप चांगला पर्याय आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती फक्त पाच ते सहा मिनिटे हे मी शिजवून घेतलं. असा याचा गोळा व्हायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा. या ट्रेमध्ये गरम असतानाच आपल्याला हे काढून घ्यायचे. स्पॅच्युलाला किंवा वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे थापून घ्यायचं. गुळाची व साखरेची बर्फी एकाच ट्रेमध्ये मी सेट करायला ठेवणार आहे, त्यामुळे एका बाजूला हे मिश्रण मी घेतलं आणि व्यवस्थित थापून घेतलं. एखाद्या ताटामध्ये सुद्धा याच पद्धतीने हे सेट करायला ठेवू शकता. तुम्हाला जितकी जाड किंवा पातळ बर्फी हवी आहे त्याप्रमाणे हे सेट करायला ठेवायचं. आता हे थंड होतंय तोपर्यंत गुळाची बर्फी बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचाभर तूप गरम करून घेतलं. यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. इथे मी दोन प्रकारचा गूळ वापरलेला आहे. साधाच गूळ आहे पण दोन रंगांचा आहे. बर्फीला फक्त रंग चांगला येण्यासाठी यामध्ये दोन प्रकारचा गूळ वापरलेला आहे. मंद आचेवरच तुपावरती काही सेकंद गूळ आपल्याला परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर यामध्ये फक्त दोन चमचे पाणी घालायचं, म्हणजे गूळ लागणार नाही किंवा करपणार नाही. सुरुवातीला सतत हलवत गूळ विरघळवून घ्यायचा. पाण्याचं प्रमाण कमीच वापरायचं, म्हणजे बर्फी जास्त दिवस टिकते. कढईच्या तळाला गूळ लागू नये यासाठीच फक्त दोन चमचे पाणी वापरलेलं आहे. गूळ पूर्णपणे आता विरघळलेला आहे. मंद आचेवरच याला एक हलकीशी उकळी काढून घ्यायची. याचा कोणत्याही प्रकारचा पाक आपल्याला बनवायचा नाही. तर हे पहा, याला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. लगेचच यामध्ये दोन कप ओल्या नारळाचा चव ॲड केला. मंद आचेवरच हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. गुळाच्या व साखरेच्या एवढ्या प्रमाणात दोन्हीही बर्फी अगदी परफेक्ट गोड बनतात. मंद आचेवरच हे आपल्याला परतत राहायचं आहे. नारळाचा चव आहे ना, त्यामध्ये गूळ व्यवस्थित मुरायला हवा. पण आपल्याला माहितीच आहे, गूळ जर जास्त वेळ परतून घेतला तर यापासून बनणारा पदार्थ कडक व्हायची शक्यता असते. त्यामुळे मंद आचेवरच ही सगळी प्रोसेस करत राहायचं. आता यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यासोबतच अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळसुद्धा किसून घेतलं. मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता, पण तांदळाच्या पिठामुळे सुद्धा याला चवसुद्धा चांगली येते आणि बाइंडिंगसुद्धा मस्त येतं. तांदळाचं पीठ घातल्यानंतर पुन्हा दोन मिनिटे मंद आचेवरच हे परतून घेतलं. साखरेच्या बर्फीमध्ये सुद्धा मिल्क पावडरऐवजी तांदळाचं पीठ वापरू शकता. हे पहा, याचा सुद्धा आता गोळा बनायला सुरुवात झालेली आहे आणि थोडं थोडं तूप सुटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला सुद्धा रंग मस्त आलेला आहे. हे सुद्धा गरम असतानाच ट्रेमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. यामध्ये बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. तर ट्रेच्या दुसऱ्या बाजूला हे सुद्धा मिश्रण काढून घेतलं. स्पॅच्युलाच्या मागच्या बाजूला थोडंसं तूप लावून घेतलं आणि हे सुद्धा व्यवस्थित थापून घेतलं. साखरेची बर्फी बनवण्यासाठी आपण यामध्ये दूध वापरलेलं आहे. दुधामुळे आणखी एक फायदा होतो, ही बर्फी पांढरी शुभ्र दिसायला खूप मदत होते. तर हे पहा, दोन्ही बर्फी व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. आता हा ट्रे दहा मिनिटे असाच ठेवून द्यायचा किंवा दहा मिनिटे फ्रीझरमध्ये जरी ठेवला तरीसुद्धा बर्फी पटकन सेट होते. तर हे पहा, व्यवस्थित हे थंड झालेलं आहे, हाताला अजिबात चिकटत नाही. थोडंसं मऊ असतानाच याचे काप करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. ही बर्फी सेट व्हायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. दोन्हीही बर्फी बनवताना आपण कोणत्याही प्रकारचा पाक बनवलेला नाही आणि महत्त्वाचं म्हणजे साखरसुद्धा यामध्ये दुधामुळे व्यवस्थित विरघळली जाते. साखर घालून केलेल्या बर्फीला काळपट असा रंगसुद्धा येत नाही. दोन्हीही बर्फी दिसायला जितक्या चांगल्या दिसतात, चवीला सुद्धा तितक्याच मस्त लागतात. गार्निशिंगसाठी पिस्ता आणि बदामाचे काप मी लावून घेतलेले आहेत. आता पुन्हा फक्त पाच मिनिटे हे सेट करायचं किंवा आणखी पाच ते दहा मिनिटे फ्रीझरमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर हा बेकिंग पेपर असाच मी काढून बाजूला घेतलेला आहे. ताटामध्ये जरी हे सेट केलेलं असेल तर अशाच याच्या वड्या काढून ठेवू शकता. तर हे पहा, दोन्हीही बर्फी व्यवस्थित सेट झालेली आहे. साखरेची बर्फी आवडत नसेल तर फक्त गूळ घालून सुद्धा ही बर्फी बनवू शकता. गुळाची बर्फी सुद्धा चवीला अतिशय छान लागते. दोन्हीही बर्फी व्यवस्थित सेट होतात, याचे तुकडे तुकडे अजिबात होत नाहीत. याचे छोटे काप मी बाजूला काढून घेतले आणि हे पहा, गुळाची ही नारळाची बर्फी किती मस्त झालेली आहे.
गूळ असल्यामुळे अतिशय पौष्टिक ही बर्फी बनते. शिवाय यामध्ये आपण मिल्क पावडरसुद्धा वापरलेली नाही, घरच्याच साहित्यात ही गुळाची बर्फी बनवून तयार होईल. यामध्ये वेलची पूड, जायफळाची पूडसुद्धा आहे, त्यामुळे फ्लेवरसुद्धा मस्त येतो. दिसायला सुद्धा सुंदर दिसते, चवीला सुद्धा एकदम मस्त. लहान मुले सुद्धा ही बर्फी खूप आवडीने खातील. हा जो मधला पार्ट आहे यामध्ये साखरेची आणि गुळाची दोन्ही बर्फी आहेत. रक्षाबंधनाच्या ताटामध्ये अशी जर मिठाई असेल तर लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. शिवाय घरच्या साहित्यात अगदी कमी वेळेमध्ये बनणारी ही रेसिपी आहे. दिसायला जितकी सुंदर दिसते चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. महत्त्वाचं म्हणजे याला बाइंडिंग व्यवस्थित आलेलं आहे, मऊ आहे, त्यामुळे वयस्कर लोकसुद्धा ही बर्फी खूप आवडीने खातील. आणि हे पहा, साखरेच्या बर्फीला सुद्धा रंग मस्त आलेला आहे, अगदी बाहेर मिळते तसे मिठाईसारखं याला टेक्स्चर आलेलं आहे. तर हे पहा, या बर्फीला सुद्धा रंग सुद्धा मस्त आलेला आहे. तर रक्षाबंधनाच्या दिवशी सुद्धा ही बर्फी अगदी झटपट बनवू शकता किंवा आदल्या दिवशी सुद्धा बनवून ठेवू शकता. तर या रक्षाबंधनाच्या दिवशी झटपट बनणारी ह्या दोन्ही प्रकारच्या बर्फी नक्की करून पहा. हे पहा, दोन्हीही बर्फी व्यवस्थित सेट झालेल्या आहेत, मऊ आहेत, त्यामुळे अगदी लहान मुले सुद्धा ही बर्फी खूप आवडीने खातील. तर बिना पाकाची ही अर्ध्या तासाची बर्फी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.